हनुमान जयंतीनिमित्त अहमदनगर शहरातील नालेगाव गाडगीळ पटांगण या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये हरिभक्त परायण प्रांजलताई जाधव यांचं कीर्तन संपन्न झालं. वारकरी संप्रदायाचा आणि स्वराज्याचा भगवा ध्वज आपण पाहिल्यानंतर आपल्याला नेहमीच ऊर्जा निर्माण होते. आजच्या युवा पिढीला धार्मिकतेचे धडे द्यावेत. श्री हनुमंतरायांनी समाजाला भक्तीची दिशा शिकवली. आई वडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा असून ती प्रत्येकानं करावी. धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून समाज एकवटला जात असून माजी नगरसेवक दत्तात्रय मुदगल हे गेल्या 35 वर्षांपासून अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करतायत. त्यामुळे समाजात एकोपा निर्माण होऊन विचारांची देवाणघेवाण होतीये, असं प्रतिपादन हरिभक्त परायण प्रांजलताई जाधव यांनी केलं. अहमदनगर शहरातील नालेगाव गाडगीळ पटांगण या ठिकाणी हनुमान जयंतीनिमित्त छत्रपती शिवराय तरुण मंडळाच्या वतीनं आयोजित अखंड हरिनाम सप्ताहात हरिभक्त परायण प्रांजलताई जाधव यांचं कीर्तन संपन्न झालं. यावेळी नालेगाव ग्रामस्थ उपस्थित होते. नालेगाव येथे श्री हनुमान जयंतीनिमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताहात हरिभक्त परायण प्रांजलताई जाधव या वारकरी मुलीने वयाच्या अवघ्या 18 वर्षात आध्यात्मिक आणि धार्मिकतेचे धडे देत कीर्तनरूपी सेवा केली. यावेळी श्रोत्यांच्या वतीनं या वारकरी मुलीचं कौतुक करत तिच्या कीर्तनाला साथ दिली. परिसरात आनंदीमय वातावरण निर्माण झालं होतं, असं मत दत्तात्रय मुदगल यांनी व्यक्त केलं.
क्या बात. टाळी वाजवा एकदा महाराजांसाठी. गोड गायन. अवघा प्रेम नाव कमवायचं वय जर तुमचं तरुणपणामध्ये आहे तर तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, ही गोष्ट सुद्धा तेवढीच खरी आहे का? भजन कर मस्त जवानी में, भजन कर मस्त जवानी में, बुढ़ापा किसने देखा है? भजन कर मस्त जवानी में, बुढ़ापा किसने देखा है? क्या बात है? भजन कर मस्त जवानी में, बुढ़ापा किसने देखा है? भजन कर मस्त जवानी में, बुढ़ापा किसने देखा है? बुढ़ापा किसने देखा है. अरे भजन करायचं ना, भजन करायचं, परमार्थ करायचा तरुण वयामध्ये. का? अरे तरुण आहे जवान, तू या महाराष्ट्राची आहे शान. गीता भागवत ज्ञानेश्वरी आई वडिलांच्या सेवेवर ठेव तू भान, तरच उंच होईल आपल्या महाराष्ट्राची मान. आणि महिला मंडळ, असं वाटत असेल आपल्या महाराष्ट्राची उंच व्हावी मान, तर स्वतःच्या लेकराला शिकवा पसायदान, तरच म्हातारपणी राखीन तेव तुमचा मान. दिलं माईबाप. शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती. दोन्ही हात वर, महिला मंडळ, पुरुष वर्ग, दोन्ही हात वर. घ्या घ्या, दोन हात वरती घ्या. टाळी वाजवा, हा. चला उठा रे उचला भगवा, दैन्य आता संपलं, दैन्य आता संपलं. हे आला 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 आलं गड्यानो भगवा वादळ आलं, आलं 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 गड्यानो भगवा वादळ आलं. हे आला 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 आलं गड्यानो भगवा वादळ आलं, आलं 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 गड्यानो भगवा वादळ आलं. आला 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 गड्यानो भगवा वादळ आलं. भगवा कधीतरी बघितला तर अंतकरणामध्ये वेगळ्या प्रकारची ऊर्जा निर्माण होते. म्हणून माझी विनंती असेल, अरे एकदा जर का हा देह निघून गेला तर पुन्हा येणार नाही. ज्यांच्या पवित्र प्रांगणामध्ये आम्ही बसलेलो आहोत, परवा हनुमान जयंती आहे, भगवान श्री हनुमंतरायांचा जन्म आहे आणि त्यांच्या एवढ्या जागृत देवस्थानामध्ये त्या पवित्र प्रांगणामध्ये आम्ही बसलो आणि इथे येऊन जर आमच्या तोंडानं भजन हातानं टाळी घडत नसेल तर आमच्यासारखे पापी माणसं दुसरे शोधून सापडणार नाही. आम्ही पैसा कमवतो, धन संपत्ती कमवतो आणि शेवट जाताना फक्त परमार्थच तुमच्या सोबत येणार, बाकी दुसरं काही सोबत येणार नाही. पवित्र अतिशय प्रांगण आहे, प्रांगण अतिशय पवित्र आहे. त्यांनी आम्हाला खऱ्या अर्थानं भक्तीची दिशा दाखवून दिली त्या हनुमंतराया. धन्य तुझी राम भक्ती, धन्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया, मग हादरली धरती थरथरले आसमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. दीप जल के दिवाली मैं मनाऊंगी,
मेरे जन्मों के सारे पाप धुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे.
मेरी झोपड़ी के ताला
खुल जाएंगे, राम आएंगे.
मेरी झोपड़ी के ताला
खुल जाएंगे, राम आएंगे,
राम आएंगे तो
अंगना सजाऊंगी.
टाळी वाजवा एकदा दोघींसाठी. शबरीनं रोज वाट बघावी. बघ त्या माय माऊलीचं वर्णन केलं रामायणामध्ये. तिने 80 वर्ष आंघोळही केली नव्हती, दातही घासले नव्हते. आपण फक्त 2 दिवस आंघोळ नाही करायची. अहो आपलाच आपल्याला वास यायला लागतो. पण त्या 80 वर्ष तिनं दात घासले नाही आणि त्या दातानं तिनं बोर तोडावं, कसं वास येत असेल? थोडं इमॅजिन करा कसं वास येत असेल. आणि ते बोरं सुद्धा माझ्या भगवान परमात्म्याने खाल्ले. अंतरीची घेतो गोडी. माझा भगवान परमात्मा एवढा प्रेमळ अंतकरणाचा आहे. माईबाप फक्त भक्ताचा अगोदर घेत असतो, कारण भक्ताची भक्ती सुद्धा तेवढी असते. प्रभू श्री रामचंद्रांचा राज्याभिषेक झाला. नळ नीळ अंगद जामवंत सगळ्यांनी ठरवलं, सगळ्यांनी काम वाटून घेतले. म्हणजे हनुमंताच्या वाट्याला काहीच येऊन नाही द्यायचं, कारण हनुमंतरायासारखे देवाला चिटकूनच राहायचे. देवाचं अंथरूण कोणी उचलणार, देवाची छोटी छोटी कामं सगळ्यांनी वाटून घेतले. आता कामच शिल्लक नाही, पण माझे हनुमंतराय म्हटले देवा एक काम शिल्लक आहे. बाकीच्यांना वाटलं कुठलं काम शिल्लक आहे. हनुमंतराया म्हटले ज्यावेळी माझा देव जांभळी देईल, जांभळी दिल्याच्या नंतर देवासमोर चुटकी वाजवण्याचं काम मी करेल. म्हणजे हे कुठं काम असतं का? हनुमंतराय लागे पाठी मग तो कैसा परमार्थी, सावध सावधान वाचे वदा नारायण. 30 वर्षामध्ये आमच्या पाठीमागे प्रपंच लागला जातो, मग आम्ही परमार्थी राहत नाही. 40 वर्ष झाली डोळा 40 आली, डोळ्यास भुरळ पडाली, कैसी दूर आणि जवळी, सावध सावधान वाचे वदा नारायण. खरं सांगा, 40 वर्षामध्ये आमच्या डोळ्याला चष्मा लागला जातो. आता इथले चष्मे नाही सांगत मी, मी दुसरीकडचे चष्मे सांगते. 40 वर्षामध्ये डोळ्याला चष्मा लागला जातो, जवळचही दिसत नाही, लांबचही दिसत नाही. 50 वर्ष होती हलती दातांच्या पंगती, श्याम केस शुभ्र होती, त्यासी म्हातारा म्हणती. सावध सावधान वाचे वदा नारायण. 50 वर्षामध्ये.
Bureau report, news today 24, Ahmednagar.